नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे P R decode या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मागणीप्रमाणे मी T E T दोन हजार पंचवीस ह्याचा भाग तीन इतिहास, मागील वर्षाचे प्रश्न आणि उत्तरे तसेच पी वाय क्यू पेपर एक आणि पेपर दोनसाठी आपण सविस्तर स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पाहूया आजचा पहिला प्रश्न. सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली? तर सांगा बरं, कोणत्या नावाची संस्था त्यांनी स्थापन केली सरस्वती सरस्वतीबाई जोशी यांनी? तर पहा, ह्याचं उत्तर आहे स्त्री विचारवती. तर प्रश्न काय आहे? सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी स्त्री विचारवती नावाची सामाजिक संस्था स्थापन केली. पहा पुढचा प्रश्न क्रमांक दोन, बॉम्बे असोसिएशन या संस्थेच्या स्थापनेचे उद्देश काय होते? तर पहा, ह्याचे उद्देश खालीलप्रमाणे. एक, हिंदी लोकांचा राज्यकारभारात समावेश असावा याची काय करणे तर दखल घेणे. दुसरा आहे सनदशीर मार्गाने लोकांचे गृहिणी सरकारपर्यंत पोहोचविणे. हे दोन ह्याचे काय होते उद्देश होते. अजून एक आहे तिसरा ह्याचा उद्देश. तर पहा पुढील प्रश्न क्रमांक तीन, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली? सांगा बरं कुठे झाली संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना? तर पहा, ह्याचं उत्तर आहे मुंबई. कुठे झाली? तर मुंबई येथे संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक चार, ब्रिटिश सत्तेविरुद्ध संघर्ष करण्याची प्रेरणा क्रांतिकारकांना कोणत्या नाटकामुळे मिळाली? तर सांगा बरं, अशी असं कोणतं नाटक आहे जे आपल्या क्रांतिकारकांना ब्रिटिश सत्तेविरुद्ध संघर्ष करण्याची प्रेरणा मिळाली? तर ह्याचं उत्तर तुम्ही मला विद्यार्थी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. आणि तुमच्या मागणीप्रमाणे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात प्रश्न क्रमांक पाच, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात खानदेशातील जिल्ह्यांचे नेते कोण होते? तर कोण होते हे नेते खानदेशातील जे अठराशे सत्तावन्नच्या उठ उठावामध्ये त्या जिल्ह्याचे ते काय होते तर नेते होते. तर पहा ह्याचं उत्तर काझी सिंग नाईक, दुसरा आहे भीमा नाईक, तीन भागोजी नाईक आणि चार दौलत सिंग. हे चारही काय होते तर त्या जिल्ह्याचे नेते होते. पहा प्रश्न क्रमांक सहा, आदिवासी भिल्लांचा उठाव कोठे तीव्र स्वरूपाचा होता? तर सांगा बरं कुठे होता? तर पहा ह्याचं उत्तर आहे खानदेशात. तर खानदेशात आदिवासी भिल्लांचा उठाव जो काय होता तो तीव्र स्वरूपाचा होता. पुढील प्रश्न क्रमांक सात, इसवी सन एकोणीसशे छत्तीसमध्ये भारतीय राष्ट्रीय सभेचे ग्रामीण भागातील पहिलेच अधिवेशन जळगाव जिल्ह्यातील फैजपूर येथे भरले होते. कुठे भरले होते? तर फैजपूर येथे भरले होते. फैजपूर काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणी भूषवले? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे जळगाव येथे अधिवेशन कोणाचं होते? तर भारतीय भारतीय राष्ट्रीय सभेचे ग्रामीण भागातील पहिलेच अधिवेशन होते जळगाव येथे आणि कोणता फैजापूर जिल्हा येथे भरले होते ते. तर त्याचे अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणी भूषवले होते? तर पहा ह्याचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. तर शिक्षक विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा येऊ शकतो की भारतीय सभेचे म्हणजे भारतीय राष्ट्रीय सभेचे ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन कोणत्या साली झाले? तर याचं उत्तर काय येणार? तर एकोणीसशे छत्तीस साली झाले होते, हे पण लक्षात ठेवा. तर पाहूयात पुढील प्रश्न क्रमांक आठ, भारत छोडो आंदोलनात देशात कोठे प्रतिसरकार स्थापन करण्यात आले होते? सांगा बरं, कुठे स्थापन करण्यात आले होते? पहा तर याचं उत्तर आहे एक म्हणजे बलिया, हे कुठे आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये. दुसरं मिदनापूर, कुठे? तर बंगाल येथे. आणि तिसरं आहे सातारा म्हणजेच आपलं महाराष्ट्र. तर ह्या तीन ठिकाणी प्रतिसरकार स्थापन करण्यात आले होते. कधी? भारत छोडो आंदोलनाच्या वेळेस. तर पहा पुढील प्रश्न क्रमांक नऊ, लॉर्ड कर्झनकालीन रॅली आयोगाचा संबंध कोणाशी होता? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ह्याचं उत्तर आहे लॉर्ड कर्झनकालीन रॅली आयोगाचा संबंध उच्च शिक्षणाशी होता. समजले विद्यार्थी मित्रांनो, कोणाचा संबंध होता? तर उच्च शिक्षणाचे. तर विद्यार्थी मित्रांनो, असे प्रश्न उत्तर तुम्हाला टी ई टी या पेपर एक आणि पेपर दोनमध्ये देखील येणार आहेत. हा आपला व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, रिव्हिजन करा आणि नोट्स न्यायला सुरुवात करा. पहा पुढील प्रश्न क्रमांक दहा, इसवी सन अठराशे एकोणचाळीसमध्ये पुणे येथे कोणी उठाव केला? कोणी उठाव केला असेल पुणे येथे अठराशे एकोणचाळीसमध्ये? सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये ह्याचा आन्सर कळवा मला. तर पहा ह्याचं उत्तर आहे कोळ्यांनी. इसवी सन अठराशे एकोणचाळीसमध्ये पुणे येथे कोळ्यांनी उठाव केला. तर विद्यार्थी मित्रांनो, सविस्तर स्पष्टीकरण देखील मी ह्याचं तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पहा प्रश्न क्रमांक अकरा, अकरावा प्रश्न पहा, ब्रिटिशांनी वासुदेव बळवंत फडके यांना कोणत्या कारागृहामध्ये ठेवले होते? तर सांगा बरं, कोणत्या कारागृहामध्ये ठेवले होते ब्रिटिशांनी वासुदेव बळ बळवंत फडके यांना? तर पहा ह्याचं उत्तर आहे एडन. एडन या कारागृहामध्ये ब्रिटिशांनी वासुदेव बळवंत फडके यांना ठेवले होते. प्रश्न क्रमांक बारा पहा, भारताला स्वातंत्र्य देण्याबद्दल ब्रिटिशांचे विरोधात बदल का झाला? का झाला बरं बदल? सांगा बरं, काय कारण असेल असं? तर पहा, कारण नंबर एक, ब्रिटनमध्ये झालेले सत्तांतर. दुसरं कारण आहे भारतात राष्ट्रवादास आलेले काय उधाण. तर तिसरं आहे जागतिक म्हणजे द्वितीय जागतिक महायुद्धाचा परिणाम. हे सर्व कारणांमुळे भारताला स्वातंत्र्य देण्याबद्दल ब्रिटिशांचे विरोधात काय झाला तर बदल झाला. पुढे प्रश्न क्रमांक तेरा, हिंदुस्थान सरकारच्या एकोणीसशे पस्तीस या पस्तीसच्या कायद्याची पार्श्वभूमी कोणत्या घटकांनी तयार केली? तर सांगा बरं, कोणत्या घट घटनांनी तयार केली? तर उत्तर पहा, मुडीमन समिती आणि तिचा अहवाल. दुसरा आहे सायमन कमिशन, तिसरा आहे नेहरू रिपोर्ट आणि चौथा आहे बॅरिस्टर निनाचे चौदा मुद्दे. ह्या सर्व घटनांमुळे तर काय झालं, हिंदुस्थान सरकारच्या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याची पार्श्वभूमी. ओके, तर पहा पुढील प्रश्न क्रमांक चौदावा, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची भारतातील व्यवहारविषयक मक्तेदारी कोणत्या कायद्यान्वये संपुष्टात आली? तर सांगा बरं, कोणत्या कायद्यामुळे अशी ही संपुष्टात आली असेल मक्तेदारी? तर पहा, ह्याचं उत्तर आहे अठराशे तेराचा संधी कायदा. ह्याच कायद्यामुळे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची भारतातील व्यवहारविषयक ही मक्तेदारी काय आली तर संपुष्टात आलेली आहे. पुढील प्रश्न क्रमांक पंधरावा आणि शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षपूर्वक काळजीपूर्वक पहा आणि उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. मुस्लिम लीगचे मुक्तिदिन केव्हा साजरा केला? सांगा बरं, मुस्लिम लीगचे मुक्तिदिन हा केव्हा साजरा केला? तर पहा विद्यार्थ्यांनो, ह्याचं उत्तर आहे तर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये द्वितीय जागतिक महायुद्धात भारताला ढकललेले आणि त्यांचा निषेध म्हणून प्रांतातील काँग्रेसच्या मंत्र्यांनी राजीनामे काय केले तर दिले, तेव्हा हे मुस्लिम लीगचे मुक्तिदिन काय केला जातो तर साजरा केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच व्हिडिओ आणि टी ई टीचा अभ्यासक्रम तुम्हाला क जाणून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.